आलं नळाला. किती दिवसांनी आलंय आई?
लय दिवस झालं मग आता 8 दिवस कसं वरी झाले.
8 दिवसांनी का? वर झालं. 8 दिवसाला एकदा. हाय हॅलो नमस्कार. आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर सकाळची वेळ आहे आणि पहिल्यांदा मग आंघोळ पांघोळ या गोष्टी असतातच. तर अजूनही आमच्या इथे म्हणजे जवळपास गावात खूप साऱ्या लोकांकडे वत्तल आहे पाणी तापवण्यासाठी आणि ही गोष्ट औसा भागामध्ये स्पेशली अजूनही जतन केलेली आहे. बऱ्याच जणांनी असे छान बांधून घेतलेले आहेत वत्तल आणि त्याच्यामध्ये तो हंडा दिसतोय ना, तर तो आतमध्ये हे केलेला असतो. आता आमच्या इथं वतलामध्येच हा हंडा होता, त्यामुळेच तो तितका असा काळपट झालेला आहे. परंतु काही कारणास्तव मध्यंतरी तो काढून आता चुलीवर ठेवलेला आहे आणि पाणी इथंच तापवलं जातं. म्हणजे आता कोल्हापूरमध्ये कसं गिझर किंवा मग आपण हीटरला वगैरे पाणी लावतो, तर latur ला चालले होते आणि भैयान हे होते आणि भैयाचा मित्र ते उमेश, त्यानं ते घर बघून दिलं नाही का आपल्याला ते, आणि निघाले तिथं latur मध्ये पोहोचले. इकडं औसा रोडच्या इकडे एक ते कोणता तर सांगितलं होता मला आपल्या गावातलं, ते उमेश आणि भैया एका गाडीवर आणि ह्यानी एका गाडीवर होते.
हम्म.
नॉर्मल जात असताना घसरून हायवेवर पडले ते. फासोळीला लाग 4 दिवस म्हणत होते फासोळी दुखायला.
दुखते.
म्हणजे काहीच सांगता येत नाही, काय समोरून नव्हतं काय आलं किंवा कोणी हे केलं नव्हतं तरी.
ते बी बाईला किती ताप आहे, मरून गेलं इकरू एकच पोरग.
हो.
आणि त्या सुनाचं तर काय आहे वाटला नाही.
श्रीची पण शंभो झाली आहे, है ना? फ्रेश फ्रेश शंभो झाली आहे. ब्रेड कुणी आणलाय? कुणी आणलाय?
अहो, ब्रेड खाणार आहे काय?
आत्यानं आणलाय. भाऊंना पण दे.
नको मला, मी खात नाही.
हा. तर त्या भाऊंना वगैरे चहा देते मी. हो हो खावा. किती दिवसांनी आले आई?
लय दिवस झालं मग 8 दिवस कसं.
8 दिवसांनी का?
वरी झालं.
वर झालं. 8 दिवसाला एकदा पाणी येतं इथं, त्यामुळे मग आता पटकन सगळं भरून घ्यायचंय, कारण की आत्ता एकदा पाणी भरलं की 8 दिवस परत पाणी येत नाही. त्यामुळे चला, आणि परत स्वयंपाकाकडं पण हे करायचंय, शिमला मिरची बनवायची आहे, सो त्यासाठी तयारी करते. गावाकडे आल्यापासून बऱ्यापैकी भाज्या ह्या श्रीच्या आवडीच्याच भाऊ घेऊन येतात आणि आजी आजोबांचं हेच याच्यातनंच प्रेम दिसून येत असतं की नातवाला काय आवडतंय त्यानुसार. तर शिमला मिरची आणली होती, त्यामुळे मग ती स्वच्छ धुवून घेतली आणि आता मी इळीवर चिरून घेते. मला कोल्हापूरमध्ये बताईची सवय आहे, सुरुवातीला खूप चाचरल्यासारखं होतं आल्याबरोबर, पण एकदा अंगवळणी पडलं की मग काही वाटत नाही, नाहीतर तशी ही वेळी खूप कार आहे. आणि आईंचं पाणी भरण्याकडे जास्त आज लक्ष आहे. बरं ते बरं की म्हणजे पाईप लावून पाणी आपण भरतो, कमरेवरती आणायची तेवढी गरज नाही पडत.
उरली मान.
बोट केली बोट, तर पाणी आलं, बरं झालं लाईट आली. आईला लय चिंता वाटाल ती. आली भाऊ लाईट रे.
कुठे?
कापडामुळे डुबणार पण नाही.
हा, काय केलं?
I mean कापडामुळे डुबणार पण नाही ही बोट.
पाणी तस का केलं आडवं?
मी कुठं केलंय?
हा हो, <laughs> छान छान छान.
आणखी केलं. आणि असं फिरून वापस येते बघ तू.
हा
असं फिरून आता वापस येते बघ तू.
छान छान. या इकडे बघू शकता किती सुंदर फुलं आली आहेत सकाळी सकाळी. तेव्हा माझ्या मागे इथं पण खूप सुंदर फुलं आली आहेत आणि याच्यामध्ये पण. मी शिमला मिरची बनवून घेते पटकन. स्त्रीला पण आवडते म्हणून भाऊंनी बाजारातून आणले. तर आज जराशी गडबड लगबग तुम्हाला जाणवत असेल, त्याचं कारण म्हणजे एकतर पेरणीचे दिवस आहेत आणि शेत दररोज एक तुकडं पेरलं गेलं जातंय किंवा मग ट्रॅक्टरच मिळत नाही बऱ्याचदा, अशा अडचणी खूप साऱ्या असतात. आणि त्याच्यात आणखी घरचं जे पाणी आहे ते आज आलं आहे जवळपास 8 दिवसाच्या नंतर, आणि हीच सिच्युएशन उन्हाळ्यामध्ये यापेक्षा भयानक होती, कारण त्यामुळेच आपण बांधकामाचा मध्यंतरी डिसिजन तो पोस्टपोन केला, कारण पाणी कमी येत असल्यामुळे किंवा मग नळाला पाणी नाहीच्या बरोबर होतं आणि गावातनं जे काही बोर होते तर त्यांचंसुद्धा पाणी आटलेलं होतं आणि मग त्यामुळे टँकरनी पाणी पुरवठा होता, एका घरासाठी 5 घागरी असं पाणी पुरवावं लागत होतं आणि मग बांधकामासाठी कुठून कसं अरेंज होणार. त्यामुळे मग आई आणि भाऊ दोघंही म्हटले की नाही आत्ता नको, मग दिवाळीला आपण करू, कारण पाण्याचं काय करायचं हा प्रश्न मोठा होता. आणि आत्ता भाऊंनी जे पीठ घेतलं तर ते जनावरांना पाणी देण्यासाठी, म्हणजे पाण्यामध्ये मीठ कालवून थोडंसं पीठ कालवलं की पाणी भरपूर पितात जनावर.
आधी मी नळ धरला.
पाणी भरायलास? पाणी भरायलास?
आवाज कसा येतोय सांगू? दारू नाही मला आवाज येतोय.
हौद भरला की आजीला सांग.
माझं तर अडकला त्याच्यात. त्याच्यात असायचं बघ.
त्याच्यात नाही, इकडे पायपाटी मोटरीची आई तिकडल्या गाडीवर
<laughs>
असं जाते माघारी.
नाही रे श्री, उग म्हणायला तर.
जातंय पाणी माघारी. मागच्या वर्षी गेलेलं ते.
इथं वरण पण झालंय. बऱ्याच माझ्या मैत्रिणी कमेंटमध्ये विचारतात की श्रीच्या शाळेचं सध्या काय करतेस, किंवा मग खूप साऱ्या कमेंट्स अशा आहेत की कोल्हापूरला जायचं नाही आहे का, किंवा आता पुढे डिलेवरीचं कसं. तर खूप गोष्टी आहेत आणि डिसिजन घेणं खूप अवघड चाललं आहे आणि त्या अनुषंगाने आमच्या सगळ्यांचंच चाललं आहे की एकमत जेव्हा होईल सगळ्यांचं एखाद्या कुठल्या तरी निर्णयावरती, त्या स्टेजला मी तुमच्यासोबत सगळ्या गोष्टी क्लिअर सांगणारच आहे. फक्त अगोदरच बोलून मला म्हणजे नको वाटतं ते. अगोदर आपण सगळ्यांनी घरातल्यांनी डिसाईड करून मगच या विषयावरती बोललं तर ते जास्त बरं राहील. त्यामुळे मी सध्या गप्प आहे. बऱ्याच जणी म्हणतात की आम्ही कितीदा तीच कमेंट करतोय तरी रिप्लाय देत नाही आहे असं तसं. तर मला थोडासा वेळ हवा आहे. योग्य वेळ आली की मी लगेचच तुमच्यासोबत त्या गोष्टी शेअर करेन.
जेवण वगैरे आटोपलेत, गोळ्या घेते आणि त्यानंतर मग भांडे वगैरे पडले ते इथं झाडून राहिले तर ते करून घेते.
तर बघा, ही दररोजची कामं आणि routine आपलं नेहमीचंच असतं आणि सगळ्या जणींनाच ह्या गोष्टी कराव्याच लागतात, कारण प्रत्येकीला आपल्या घरातल्या प्रत्येक कामामध्ये तितकंच जास्त डिवोशन द्यावं लागतं आणि हे नियमित आहे. पण त्याबरोबर आपल्या आरोग्याला सुद्धा आपण प्रायोरिटी दिली पाहिजे. म्हणजे जसं की काही तुमचे मेडिसिन्स सुरू असतील, ट्रीटमेंट असतील. आता माझं प्रेग्नेन्सीशी रिलेटेड आहे तर त्या अनुषंगाने त्या त्यावेळी जेवण करून गोळ्या औषधं घेणंसुद्धा तितकंच गरजेचं आहे. नाही तर फक्त काम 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 म्हणून या गोष्टीकडे जर आपण दुर्लक्ष केलं तर त्याचा परिणाम खूप विपरीत होऊ शकतो. सो सगळ्या जणींना तेच सांगणं आहे की योग्य वेळी सगळ्या गोष्टी तुमच्या स्वतःची काळजी घेऊन करा. बाकी आयुष्यभर हे रहाटगाडगं आणि ते चालतच राहणार आहे आणि आपल्या सगळ्यांनाच ते काही चुकलेलं नाही आहे. त्यामुळे ती कामं करत असताना स्वतःची काळजी घेत, आराम घेत, मध्ये मध्ये थोडंसं थांबत करणं गरजेचं आहे. मी ते करूनच मग बाकी गोष्टी पण करते.
आता भरपूर सारे भांडे पडले स्वयंपाकाचे प्लस आपले जेवणाचे, तर भांडे क्लीन करून घेते मी. जराशी लवकर भूक लागते आणि नाश्ता नसतोय, तर त्यामुळे मग आम्ही साधारण 10:30, 10, 10:30ला जेवून घेतो सगळेजणच. भाऊ तर 9लाच जेवतात कधी कधी.
आई मी आत्ता जेवण केलं, शेताला जाते तर डब्बा वगैरे भरायचा भाऊंचा आणि इथलं हे सगळं घेते आवरून. आता पेरण्यासाठी बी आणायचं आलेत. कशाचं बी आणायचं भाऊ?
तुरीच.
तुरीचं. आणि या इथे आई मला म्हणत होत्या की मी कपडे धुते आहेस, मग त्या कपडे धुवायला बसले आणि मी भांडे घासून घ्यायला बसले.
झालं माझं आता ऑनलाईन राहिली ती होणार गेली, आता शेताकडे डायरेक्ट.
परत मग पुन्हा आणखी ऑनलाईन करा संध्याकाळी, संध्याकाळी किंवा सकाळीच होईल ते लवकर.
संध्याकाळी. हा.
आणि तर लाईटचा प्रॉब्लेम झालाय, आता पण लाईट गेलाय का.
सकाळी बी आले तरी होतंय जलदी. लेटच नाही.
सुमित निघालेत जायला. आई कितीदा म्हणाले तर. तर आता ना जरा सातमध्ये असं गुदमरल्यासारखं व्हायला, त्यामुळे मी तर खुर्ची टाकून बसले पटांगणामध्ये हवेशीर. जरासं एडिटिंग पण करायचं राहिलेलं आणि श्री आता वर्ड लर्न करतोय. तर आता ना सगळी कामं वगैरे आवरली आहेत आणि थोडा वेळ आहे शिल्लक. एडिटिंग पण झालं, व्हिडिओ पण अपलोड केलेला आहे. तर आपली जी काही जनावरं आहेत ते रामभैयाची आहे ती. आणि हे जे दोन आहेत तर हे ॲक्च्युली ढोराळ्यातून आलेली आहे बरं का म्हैस. म्हणजे ते म्हणतात ना की बाळ झाल्यानंतर दूध पिण्यासाठी वगैरे देतात, असं एक म्हणतात गाय दिली जाते वगैरे, पण तसं काही नाही. जस्ट आमच्यात मुरा म्हशीचा त्यावेळेस खूप मोठा प्लांट होता आणि छोटंसं म्हशीचं ते फिमेल वासरू होतं आणि रेडी म्हणतात त्याला. आणि मग ते आणलेली होती इकडे. भाऊंना पप्पा म्हणले होते मुरा म्हशीचं तर तुम्हाला मोठं केलं तर खूप बरं होईल, खूप दूध देतात. आणि ॲक्च्युली ही एकटीच म्हैस जी आहे ना, हिचं आता हे दुसरं येतं आहे, आत्ता होईल 2 महिन्यानंतर, 2 किंवा 3 महिने लागतील आणखी तिला. तर 3 महिन्यानंतर जेव्हा आता अगोदरचं ते रेडकू झालं आहे, तर नेक्स्ट टाईम काय होतं काय माहिती, पण जर रेडी झाली तर खूप खुश होणार सगळे. आणि खूप छान दूध देते ती. जवळपास एका दिवसाला 600 ते 700 रुपयाचं एक टायमिंगचं दूध तिचा एवढ्या क्वांटिटीमध्ये निघतं, कारण जातीवंत मुरा आहे आणि मुरा म्हशीचं तुम्हाला तर माहिती आहे की वैरण पाणी जाग्याला बांधून जरी केलं तरी भरपूर होतं. तर सांगण्याचं तात्पर्य हे की आत्ता जे माझं काम आहे तर ते आहे गवऱ्या लावण्याचं, कारण हे काम आई करतात. आपला उकिरडा तिकडच्या बाजूला तिकडेच गवऱ्या लावल्या जातात, परंतु आज थोडंसं म्हटलं की मदत करूया आपण पण थोडंसं, त्यांना असं नको वाटायला की ही खूप जास्त हे आहे, त्यांच्यातलंच एक होऊन राहायचं म्हटल्यानंतर त्यांची जी कामं आहेत ती सुद्धा आपण आपल्या अंगवळणी पाडली तर मग आपलेपणा किंवा ते वेगळेपण जाणवत नाही, आपल्यातलीच एक व्यक्ती आहे असं आपुलकी पण निर्माण होते. सो चला गौऱ्या लावायला लागेल.
तसं पाहिलं तर मी असं एकटीने कधी गौऱ्या वगैरे आजपर्यंत लावलेल्या नाही आहेत. हा माझा पहिलाच अटेम्प्ट आहे, त्यामुळे काही चुकलं वगैरे तर माफ करा आणि मी प्रयत्न करते. या अगोदर मी सारवण वगैरे काढलेलं आहे घरातलं, कारण सडा मारणं किंवा सारवण घेणं ह्या सगळ्या गोष्टी इथं आल्यानंतर मी बऱ्यापैकी शिकले. कारण माझ्या लग्नानंतर खूप गोष्टी सुरुवातीला मला जड गेल्या, पण नंतर त्या अंगवळणी पडल्या आणि आपण स्वतःच्या विचारांमध्ये आणि स्वतःमध्ये बदल करत गेलो की तितकंसं परत ते अवघड वाटत नाही. नाही तर सुरुवातीला तर खूप रडायला <laughs> यायचं मला, पण आता काही वाटत नाही. आणि काही जणी म्हणतील की एवढी मोठी असते का, एवढी छोटी का, तर गौऱ्यांमध्ये सुद्धा काही प्रकार असतात. अख्खी गौरी म्हणतात काही, म्हणजे एकदम जाडजूड असते ती, किंवा असे बरेच प्रकार आहेत. तुम्हाला माहिती असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा.
बाकीच्या गौऱ्या मी पटकन थापून घेते. आणि मला अगोदर माहिती नव्हतं बरं का गौऱ्या कशा थापायच्या ॲक्च्युअल, पण मी आईंचं काही वेळा पाहिले, त्यामध्ये पण त्यांनी बऱ्याचदा सांगितले की हे असे जे हे असतात ना, म्हणजे काड्या काटकुळ्या वगैरे, तर हे आहे ना याच्यावरती ते थापलं की जेव्हा आपण जाळ लावतो, म्हणजे आमच्यात पाणी तापवायला वगैरे ह्याचा वापर केला जातो, लाकूड किंवा थोडंसं हे असं वाळलेलं हे आणि हे, तर हे ना पेटण्यासाठी खूप जास्त उपयोगी पडतं. म्हणजे आपण लगेचच ते प्रज्वलित होते, नाहीतर मध्ये जर हे नसेल ना थोडंसं तर मग तेवढं लवकर जाळ लागत नाही असं आई म्हणतात. सो तेच मी फॉलो करते. चला आता बाकीच्या पण मी गौऱ्या पटापट घालून घेते. आणि आमच्या खूप साऱ्या गौऱ्या तिकडे आहेत, पण तिकडे जायला मला थोडंसं दूर पडतं. आणि आईंचं पण म्हणणं की पडलंय थोडंसं शेण तर इथल्या इथंच थाप, इथल्या इथं होतं, त्यासाठी इथल्या इथं करते. बाकी खूप साऱ्या क्वांटिटीमध्ये उडवा वगैरे तसं तिकडे आहे. जर कधी शक्य झालं तर मी नक्की तुम्हाला ते दाखवेन. गौऱ्या वगैरे घालून झाल्यात माझं, आणि एवढं पण जास्त काही शेण नव्हतं, त्यामुळं आईनी मे बी मला परमिशन दिली असेल, नाही तर त्यांचं असं असतं की राहू दे मी करते म्हणून, कारण त्यांना वाटतं की कुठे ही करत बसेल. आणि जास्त तर तिकडे जायला लागतं, मग कधी कधी भाऊ गाडीवर नेऊन सोडतो आईला, म्हणजे त्यामुळे ते तिकडे शेण टाकतात, तिकडेच सगळ्या गौऱ्या लावतात. त्यामुळे मग थोडंसं होतं म्हणून इथं हे केलं. त्यांना माझं लग्न झालं ना त्या वर्षी आमच्याकडे खूप सारी जनावरं होती इथं, बैलजोडी होती आणि असली सुंदर बैलजोडी होती ना, म्हणजे आमचे पप्पा जेव्हा आले होते इथं घर बघायला वगैरे, ते म्हणले की बैल खूप छान सांभाळलेली आहेत. आणि हे काय आहे ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. म्हणजे जे कोणी शेतकरी फॅमिलीशी बिलॉंग करतात ते पटकन सांगतील. त्याच्यामध्ये पण म्हणजे जे लहानपणी आता बरेच जण ग्रामीण भागातून बिलॉंग करतात पण परत शहरात सेटल झालेले आहेत, तर त्यांना सुद्धा याचं नाव नक्कीच येईल. तर बघूया किती जणांना <laughs> हे काय आहे हे ओळखता येतं ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला काय म्हणतात तुमच्याकडे ते, आणि बघूया काय काय कमेंट येतात काय नाही.
तर बघा दारातच आमच्या मस्त असं कडीपत्त्याचं एवढं भलं मोठं झाड आहे आणि याचा कडीपत्ता सुद्धा खूप जास्त खूप भारी आहे, म्हणजे अगदी गावरान आहे, त्यामुळे खूप टेस्टी होते भाजी. आणि मेन म्हणजे दारातच असल्यामुळे कधीही आपण पटकन घेऊ शकतो आणि बनवू शकतो पदार्थ. एवढा जरी कडीपत्ता किंवा आणखी थोडा जर घेतला, तेवढा म्हणजे झाला तर 10 रुपये 15 रुपयाला पेंडी कोल्हापुरात मिळते. पण सुदैवाने आमच्या शेजारी काकी आहेत, त्यामुळे आम्ही त्यांच्यातलाच कडीपत्ता वापरतो आणि त्या कधीच म्हणत नाहीत घेऊ नका म्हणून. पण तरीसुद्धा म्हणजे वेगळंच असतं, गावाकडचं जीवनच वेगळं असतं. ते सगळ्या वाईब्स आणि निसर्गाशी एक नाळ जोडलेली असते, तर ते खूप जास्त मिस करतो आपण शहरी भागामध्ये. मी तरी करते. आता किती जणांचा, काही जणांचा अनुभव वेगळा असू शकतो. त्यात म्हणजे आपण असं नाही म्हणत की हेच चांगलं आणि तेच वाईट. प्रत्येक ठिकाणचे काही प्लस पॉईंट आहेत, काही मायनस पॉईंट आहेत, पण मला तरी खूप आवडतं हे जीवन. ले ओरडायला लागले म्हणजे भाऊ आले.
आली.
<laughs> भाऊ आले की पिल्ल्यांचं सुरू झालं म्याव म्याव म्याव. की लगेच पिल्ले जमा झाले एकत्र. दररोजच त्यांचं आहे. भाऊ बाहेर गाडीवर दिसले की लगेचच येतात म्याव म्याव करत.
पोटासाठी.
हा, चला आता चहा बनवू आपण. आई, इकडं मांजराला हकलण्यासाठी काय म्हणते ते?
हो. शिर म्हणतात.
छिर.
हा हा.
आमच्याकडे थेर आणि इकडं छेर.
शिर म्हणतात.
<laughs> तुमच्या भागात काय म्हणतात सांगा कमेंट बॉक्समध्ये, कारण वेगवेगळीकडे वेगवेगळे वर्ड वापरले जातात. आमच्या वहिनी थेरच म्हणतात, उजनीला थेरच म्हणतात.
हा हा
उजनीत काही भाषा आहे का इकडची आहे, काही भाषा आमच्या इकडची आहे.
हा.
उजनी मध्यभागी असल्यामुळं.
आणि ते अशी
तर काय कसं र असं.
आणि ते बिबळीला बी तसंच काय करायलस?
हा हा, काय करायलास?
हं हा, जेवलस का?
आणि आणि इथं काय करला य.
आणि सोयरे घालून आलो.
हा, वाट लावलं नाही.
असलं वाट लावलं नाही.
हा, घालवून.
सोयरे घालून आलो.
आमच्याकडे सोयरे म्हणतच नाहीत, पाहुणे म्हणतात.
हम्म
पाहुणा आलता, पाहुणे येतात, इकडे सोयरे म्हणतात.
हम्म.
आणि इकडे कशाला पण य जोडतात है ना, प्रत्येक याला काय करला य असं.
हा हा.
<laughs>
जावं का करला लाव,
हा,
आता तसलीच भाषा शिकल्या पप्पून बी.
कुठे चाललाव?
होय, बेडग्याची.
हम्म हम्म.
टाकल्या.
तर या इथं आता सायंकाळची वेळ आहे आणि चहा बनवते मी. भाऊ शेतातनं आलेले आहेत आणि आई भाऊंसाठी चहा, माझ्यासाठी प्रोटीन पावडर आणि श्रीसाठी दूध, अशा पद्धतीने आमचं चौघांचं इथं स्केड्युल्ड आहे. आणि आम्ही खूप चांगल्या पद्धतीने इथे ह्या सगळ्या गोष्टी एन्जॉय करतोय. अगदी मनातून म्हणजे राहावं वाटतं मला इथं आणि खूप आपलेपणा, खूप आपुलकी, खूप प्रेम, माया सगळं काही मिळतंय. सो घर किती भारी आहे यापेक्षा घरातली माणसं कशी आहेत हे खूप जास्त महत्त्वाचं असतं आणि माणसं चांगली आहेत त्यामुळे बाकी गोष्टी इतक्या जास्त मॅटर करत नाही.
घ्या होती.
इकडे बघ.
काय केलं ते?
मी एकटं केलंय माशांना टँक.
माशांचा टँक?
बघ, सगळे मासे यात पवायलेत.
कुठे आहेत?
ते बघ तिथे काय.
हा, खरंच किती दिसते.
आणि इकडे पण आहेत. हे बघ तिकडं, तिकडं बघ किती सारे आहेत. तिकडं तीन आहेत.
तू बनवलंस हे?
इकडं दोन.
हात काढ.
ते बघ, तीन आणि दोन.
हे बघा इथं, इथं आणि या इथं पण. तू केलंस हे?
थोडी मदत प्राची दिदी आणि सृष्टी दिदीनं पण केली.
छान केलंय. चला आता अभ्यासाला बसा. खूप छान. चला, श्रीचा नवीन फिश टँक कसा वाटला तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडला का? है ना? आज ना मंदिरात आरती असते इथं, तर तिकडे जायचं म्हणून ताई पण सांगत होत्या, मुली पण हट्ट करतायत जायचं म्हणून. आणि ही जी साडी आहे ना मी वेअर केलेली, तर ह्या साडीला थोडंसं खोसाटा लागला आहे या इथे, त्यामुळे मग मी आता चेंज करते आणि दुसरी साडी नेसते, नाहीतर हीच ठेवली असती, पण बाहेर जायचं म्हणून मग चेंज करते 2 मिनटात आणि निघू. मग मला सांगा, मला होप आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला भेटते मी तुम्हाला लवकरच उद्याच्याच नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.